प्रचार आणि मतदानानंतर पुण्यातील खडकवासला विधानसभेचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार सचिन दोडके हे निवांत असल्याचं पाहायला मिळतंय. काम करण्याची सवय असल्यामुळे काम आजही सुरू असल्याची प्रतिक्रिया त्यांनी मतदानानंतर दिलेली आहे. सचिन दोडके यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
पुण्यातल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सचिन दोडके आपल्या सोबत आहेत. दुसरा दिवस आहे, अ, आ- उमेदवारी निश्चित झाली, मतदान झालं, भरपूर ट्रेस होता. आजचा दिवस कसा आहे, कालचा दिवस कसा होता आणि आजच्या दिवसात काय फरक आहे?
नाही, पण तुम्ही ट्रेस म्हणताय, पण मला अख्ख्या इलेक्शनमध्ये कधी ट्रेस जाणवला नाही, कारण का संपूर्ण यंत्रणा ही आमच्या युवकांनी ताब्यात घेतली होती. त्याच्यामुळं प्रत्येकाने त्याची त्याची कामं वाटून घेतलेली होती. त्याच्यामुळं इतकं सुंदर मॅनेजमेंट केलं होतं की उमेदवारावरती काही लोड नव्हता.
एक्झिट पोल आलेत, महायुतीचं सरकार येईल असे अनेक अम, पाच पैकी तीन एक्झिट पोलमध्ये महायुतीच्या सरकारला दाखवले, दोन महाविकास आघाडीचे आहेत. तुमचं काय मत आहे पुण्यातल्या एक्झिट पोल?
पुण्यातल्या नाही, संपूर्ण महाराष्ट्रामधले चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. आणि ही इलेक्शन जी आहे ही वेगळ्या पद्धतीची आहे, ही स्वाभिमानाची इलेक्शन असल्यामुळं त्या ठिकाणी सरकार हे महाविकास आघाडीचंच येणार. आणि तुम्ही पा तेवीस तारीख जर बघितली, तुम्हाला सकाळ धरून महाविकास आघाडीचेच आकडे पुढे गेलेले दिस तुम्हाला दिसतील.
तेवीस तारखेला आपल्याला निकाल कळेल. मात्र कार्यकर्त्यांकडून विजयाचे बॅनर, कार्यकर्त्यांकडून उत्साह सुरू आहे, उमेदवार सुद्धा मोठ्या रिलॅक्स मूडमध्ये आहेत. तेवीस तारखेला मात्र कसा मूड असणार महाराष्ट्राचा हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, पुढारी टीव्ही, पुणे.